दरवर्षी व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरीसाठी कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय, भारत सरकारतर्फे सन 2024साठी नॅशनल टीचर्स अवॉर्ड देण्यात येतो आणि संपूर्ण भारतात ITIमधून 9 कॅटेगरीमधून प्रत्येकास एक याप्रमाणे सदर पुरस्कार जाहीर झालेले आहेत. त्यामध्ये Non_Engineering_Trade कॅटेगरीमधून यावर्षीचा बहुमान संपूर्ण महाराष्ट्रातून एकमेव ITI Kolhapur येथील पेंटर(जनरल) व्यवसायाचे शिल्पनिदेशक श्री विवेक चिमन चंदालिया सर यांना त्यांच्या 25 वर्षाच्या व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षणाच्या माध्यमातून यशस्वी प्रशिक्षणार्थी घडविणे, शासनाचे विविध योजना यशस्वीरित्या राबविणे, रांगोळी आणि चित्रप्रदर्शनाच्या माध्यमातून पेंटर(जनरल) ट्रेड आणि संस्थेचे नावलौकिक यामध्ये योगदान देणे, पेंटर(जनरल) ट्रेड अभ्यासक्रमानुसार प्रशिक्षणार्थ्यांसाठी ट्रेड थेअरी आणि ट्रेड प्रॅक्टिकल या विषयाचे मराठी भाषेत पुस्तक प्रकाशित करणे आणि सुमारे 6 दशकानंतर पहिल्यांदाच पेंटर(जनरल) या व्यवसायाला भारत सरकार नेहमी चेन्नईसोबत हिंदी आणि इंग्रजी भाषेत पेंटर ट्रेडचे यांनी पुस्तके व प्रश्नसंच तयार करण्यासाठी कार्य केलेले आहे. भारत सरकारसोबत पेंटर(जनरल) ट्रेडचे सुधारित अभ्यासक्रम विकसित करण्यामध्ये सुद्धा यांचे योगदान आहे. पेंटर(जनरल) ट्रेड उत्तीर्ण महिलांसाठी शिकाऊ उमेदवारी भरती योजना मिळवण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले आणि त्यांना यशप्राप्तीसुद्धा झाली. विवेक चंदालिया सर यांचे समर्पण आणि त्यांच्या स्वतःच्या NGOमार्फत कौशल्य ज्योत योजना अंतर्गत ITIमधील सहकाऱ्यांच्या मदतीने इयत्ता 8वी ते 12वीपर्यंतच्या मुलामुलींना ITIमधील व्यवसायाचे मार्गदर्शन करत ITIचा प्रचार व प्रसार करीत आहेत. श्री विवेक चंदालिया यांनी शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीचा बहुमान म्हणून त्यांना महाराष्ट्र शासनाचा 2012-13चा राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार देखील प्राप्त झालेला आहे. विवेक चंदालिया सरांना नॅशनल टीचर अवॉर्ड वितरण सोहळा शिक्षक दिनाचे औचित्य साधून 5 सप्टेंबर 2024ला विद्याभवन, नवी दिल्ली येथे माननीय राष्ट्रपतींच्या हस्ते समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. आज दिनांक 6 सप्टेंबर 2024ला देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब दिल्ली यांच्यासोबत संवाद साधणार आहेत.
विवेक चंदालिया सरांच्या मते हा बहुमान त्यांचा एकट्याचा नसून त्यांचे वरिष्ठ कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी वृंदांचा, प्रशिक्षणार्थ्यांचा आणि कोल्हापूर आणि आपल्या महाराष्ट्रांचा आहे. त्यांच्या मते सुरुवातीपासून त्यांनी ज्या ज्या अधिकाऱ्यांसोबत काम केले, त्यांनी केलेले मार्गदर्शन आणि वेळोवेळी पाठीवर दिलेली कौतुकाची थाप, त्यामुळेच हा पुरस्कार मिळालेला आहे व त्यांचे ते ऋण मानतात. त्याचबरोबर त्यांचा पुरस्कारांचा श्रेय त्यांचे कुटुंबियांसोबत मित्रपरिवार, ITIमधील सहकारी, महाराष्ट्र ITI निदेशक संघटना आणि ITIमधील त्यांचे गुरु नामदेव कुंभार सर आणि विचारवंत ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर सुभाष देसाई सरांना देतात.
महाराष्ट्र के कोल्हापुर के क्राफ्ट इंस्ट्रक्टर श्री विवेक चिमन चांदलिया अपने छात्रों में हुनर के रंग भरते हैं।
पेंटर जनरल कोर्स की शुरुआत ITI में 1960 में हुई थी। 1960 से इस कोर्स की पहली किताब मेरे द्वारा 2007 में लिखी गई।
श्री विवेक चिमन चांदलिया को व्यवसाय कौशल प्रशिक्षण के प्रति समर्पण और निष्ठा के लिए राष्ट्रीय शिक्षा पुरस्कार 2024 से सम्मानित किया जाता है।